नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. मित्रांनो, गोंजी बाबाचा इतिहास सांगितला, गोंजी बाबाला काय म्हणतात संपूर्णपणे इतिहास व खरा काही लोकांनी सांगितला. ते इतिहास तुम्हाला गोंजी बाबाचा कुठेही पाहायला देखील गोंजी बाबाचा इतिहास नव्हता. गोंजी बाबाचा खरा इतिहास सांगितला. मित्रांनो, गोंजी बाबाची प्रत्येक वेळेला मी अमावस्या किंवा पौर्णिमाला आरती हे टाकत असतो. मित्रांनो, ज्यांना काय असं वाटत राहतं की सतत बाबा माझ्या घरी चिडचिडपणा होतोय, माझं कुठलं तरी एखादं काम होऊ दे, काम होण्यासाठी किंवा एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा लग्न जमण्यासाठी किंवा काही तुमच्या मनातली इच्छा असेल, जर तुम्हाला इच्छा संपूर्णपणे खरी करून घ्यायची असेल तर मित्रांनो गोंजे बाबा किंवा मांगीर बाबाला अभिषेक घातला तर तुमच्या मनातली इच्छा हे पूर्ण होऊन जात असतात, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, मग काही जणांचे प्रॉब्लेम खूप मोठे मोठे असतात की माझे इतकं पैसे रखडलेले आहे, मी कर्जबाजारी होत आहे, हा व्यक्ती माझ्याकडून पैसे घेतलेला आहे पण मला पैसे मात्र हे परत देत नाही, असे काही जणांची रिक्वायरमेंट भरपूर प्रमाणे असते. त्यांनी काय करायचं मित्रांनो, अमावस्या किंवा पौर्णिमाला गोंजीबाबाच्या मंदिरात येऊन गोंजीबाबाच्या मंदिरात आल्यानंतर गोंजीबाबाचा पंचामृताने अभिषेक घालून दह्या दुधाना आंघोळी घालून बाबांना व दह्या दुधाचा मानपान देऊन बाबाला काय असेल अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात देऊन त्यांचा अभिषेक घालावा व त्यांच्या मनातली इच्छा, जे तुमच्या मनातली इच्छा आहे ते तुम्ही बोलून गोंजीबाबाचा अभिषेक केल्यानंतर शंभर टक्के तुम्हाला असा काही फरक जाणवतो व तुमच्या घरामध्ये चिडचिडपणा देखील कमी होऊन जातो. काही लोक गोंजीबाबाला घरामध्ये पुजतात, मांगीर बाबा आणि गोंजीर बाबाला, कारण मित्रांनो काळूबाई जिथे असते तिथा तिचा गाडीवान म्हणजेच तिचा सेवेकरी किंवा तिचा सेवेकरी हे तिथं पूजला जातो आजूला आणि बाजूला. तसंच गोंजी बाबा आणि मांगीर बाबा काय काय लोक इच्छा पूर्ण होण्यासाठी, मनातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी गोंजी बाबांचा अभिषेक करत असतात व गोंजी बाबांची पूजा करत असतात. कोण वस्तू म्हणून त्यांना घरी पूजत असतं, कोण चांगल्या कामासाठी वापरतात, कोण वाईट कामासाठी देखील गोंजी बाबांना वापरतात. गोंजी बाबा म्हणजे बावन्न चेडा गोटांचा मालक जरी म्हणला तरी चालेल. देवीचा साक्षात्कार झाला, देवीने आशीर्वाद दिला, देवींच्या अगोदर गडाची राखण करणारे, इशीची राखण करणारे गोंजी आणि मांगीर बाबा हे भयंकर शक्तीचे अधिपती म्हणून मानले जातात, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच काळूबाईच्या समोर देखील त्यांचा ठाणा आहे मांगीर बाबाचा आणि गोंजी बाबाचा. ज्यांना असं वाटत राहतं की माझी इच्छा कुठली तर अपुरी आहे, मला कुठली तरी बांधा आहे, मला चिडचिडपणा होत आहे किंवा माझा एखादा वारा जरी खोलायचा असेल तर गोंजी बाबाची पूजा केल्याने काही गोष्टी देखील तुम्हाला मिळतात, काही शक्त्या देखील तुम्हाला प्राप्त होतात. घरची आडापिडा, साडेसाती, दलिंद्री, भूतबांधा, करणी बांधा अशा काही गोष्टी निघून देखील जातात.
मित्रांनो त्यांच्या दह्यादुधाने अभिषेक करा. अभिषेक केल्यानंतर काही तुमच्या मनातल्या गोष्टी देखील पूर्ण होतात. जसे की काही लोकांना आम्ही वस्तू वगैरे देत असतो, गुंजी बाबा मांगीर बाबा राखण म्हणून आम्ही काही लोकांना देत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. ज्यांना कोणाला असं काय वाटत असतं की बाबा आमचा एखादा बॉडीगार्ड देवी देवतांची आम्हाला सेवा करायची आहे, आम्हाला काळूबाईच्या सेवेकरांची सेवा करायची आहे, मनापासून सेवा करायची आहे, तर मित्रांनो तुम्ही ते सेवा करू शकता. काही लोक दगडात घेतात, काही लोक पाषाणात घेतात, तर काही लोक नारळाच्या स्वरूपात घेतात, तर काही लोक काळूबाईची जेव्हा फोटो घेतो त्याच्यामध्ये मांगीरबा, गोंजीरबा, म्हसोबा किंवा धावजी पाटील देखील देत असतं म्हणून काही लोक पूजा करतात. मी मांगीर बाबाच्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मित्रांनो की मानपान कशा पद्धतीने दिलं जातं किंवा त्यांना प्रसन्न कसं करून घेतलं जातं. मांगीर बाबा आणि गोंजीर बाबा जर भक्तांच्या मागं उभा राहिले तर मित्रांनो त्यांना कुठलंही संकट त्यांच्या केसाला देखील धक्का लागू शकत नाही. एवढं ताकदीवान ते आहेत, एवढे ते गडाची राखण म्हणजेच मनाला काय हरकत नाही मित्रांनो. तर तुम्हाला काय काय करायचं असेल, काय पूजा करायची असेल, पूजा पाठ करायची असेल, त्यांना अभिषेक करायचा असेल किंवा त्यांच्याकडून काही कामं करून घ्यायची असतील, जर कोणाला काय बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेला आहे त्या अटी वाचून मला कॉल करावा. अन्यथा नसला केला तर मित्रांनो चालेल, प्रॉब्लेम हा तुम छोटासा व्हिडिओ म्हणजे आरतीचा व्हिडिओ मित्रांनो छोटासा काढलेला आहे मित्रांनो. मी आरतीचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता मित्रांनो की गोंजी बाबांची आरती कशी होत असते आणि आरती हे डेली बाबांची चालू असते. काही काहींची लोकांची इच्छा पूर्ण होतात, काही काही लोक मागणं घालून येतात, काही काही लोकांची इच्छा पूर्ण होण्यासाठी आरतीला येत असतात. तर थोडक्यात मित्रांनो तुम्हाला आरती दाखवणार आहे, आरतीचा संपूर्णपणे लाभ घ्या. तर पाहू शकता मित्रांनो हे आमचं असली गादी आहे आणि आमचे पुजारी म्हणजेच आमचे गुरुवर्य बंटी महाराज म्हणजे आमचे मोठे बंधू, ते देखील गादी चालवतात. तुम्ही कधीही भेटू शकता, कुठलेही प्रॉब्लेम जर तुम्हाला विचारायचे असेल तर तुम्हाला विचारू शकता, योग्य प्रमाणे तुमचं निवारण केलं जाईल. इथं अंधश्रद्धा चालत नाही हे मात्र लक्षात ठेवा. श्रद्धेने या, श्रद्धेपोटी तुम्हाला काहीही तुमची इच्छा घेऊन आले तर इच्छा पूर्ण करण्याचं काम आम्ही करू. जसे देवांची सेवा कशी करावी, देवांचा माळ जप कसे करावा, कुठला देव कसा सांभाळावा व विद्या कुठल्या लागतात ते देखील आम्ही सांगण्याचं काम करत असतो. हे आमची छोटीशी इथं गादी म्हणजेच आमचे पुजारी मयूरदादा वानखडे हे देखील आहेत. चला तर छोटीशी मित्रांनो पाहू शकता तुम्ही गुंजी बाबाच्या नावानं चांगलं नवसाला पावणारा हाकेला धावणारा असा हे गुंजी बाबांची जिती समाधी देखील इथं आहे मित्रांनो. तर आरती पाहू शकता मित्रांनो.
कापूर होता ना रे, कापूर आहे का पिशवीत? नाही आणलाय कापूर माग. ते काकांनी तोडलं, काकांनी तोडलं.